महोदय, माननीय राजेंद्र गावितजींनी केवळ एका शेतकऱ्याचा बाबू रामा धांगडे याविषयीचा प्रश्न विचारला आणि बाकी जे इतर तुम्ही मांडणी केली आहे ते या मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेमध्ये अजून काही प्रकरण आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या आदिवासी बांधवाच्या फसवणुकी झाल्याबद्दलच्या तक्रारी काही आपण मांडल्या आहेत. तो भाग आपण वेगळा ठेवू, त्याची एक बैठक तुम्ही मला पत्र द्या, त्याची एक बैठक लावतो, कारण आजच्या बैठकीत आजच्या प्रश्नाचा तो काही त्या ठिकाणी भाग नाही आहे, त्याची बैठक मी वेगळी लावतो. राहिला ह्या या प्रश्नामध्ये आलेला भाग, तर बाबू रामा धांगडे यांनी अध्यक्ष महोदय हा जो सर्वे नंबर होता, याचा जो सामायिक नकाशा होता तो एक पॉईंट झिरो नाईन पॉईंट चौऱ्या चौवेचाळीस हेक्टराचा जो होता, याच्यामध्ये दोन भाग पडले. दोनशे सत्तावन्न एक गेला झिरो पॉईंट बारा पॉईंट चौसष्ट हेक्टर हा बाबू सामा धांगडाला, आणि यांनी बाबू सामा धांगडा आणि परिवारांनी त्यातला साधारण झिरो पॉईंट शहाण्णव हेक्टर जमीन ही या ठिकाणी सं संपूर्ण आदिवासी नियम जे आपला जमीन हस्तांतरण कायदा आहे त्या कायद्यानुसार याने अश्विनी ठक्करला विकलेली होती. त्याचा खरेदी खत आहे, सातबारा वेगळा झाला आहे. मग आता बाबू धांगडाच्या नावानं राहिली बारा पॉईंट सिक्स बारा पॉईंट चौसष्ट हेक्टर आणि अश्विनी ठक्करच्या नावानं राहिली शहाण्णव पॉईंट ऐंशी हेक्टर, दोन सातबारे आहे. पण ज्या दिवशी भूसंपदाची नोटीस दिली त्यावेळी मात्र या बाबू धांगडाच्या पूर्ण परिवाराचे नावं आणि एक पॉईंट झिरो नाईन पॉईंट पूर्ण जमीन त्याच्या नावानं दाखवली. पण जेव्हा ॲक्च्युली मोबदला वाटप केला तेव्हा दोन सातबारे वेगळे झाले होते. जमिनीचा आदिवासी ते नान आदिवासी कन्व्हर्जन झालं होतं त्याच्यापूर्वीच, पण ते नकाशे वेगळे झाले नव्हते, सातबारे वेगळे झाले होते. आणि त्यामुळं मला असं वाटतं आत्ता जे यांनी जमीन विकलेली आहे ती नियमाप्रमाणे विकली आहे त्या ठक यांना अश्विन ठक्करला. त्यामुळे आत्ता जो फक्त यांना बाबू धांगडाला मोबदला द्यायचा आहे तो बारा पॉईंट चौसष्ट हेक्टर द्यायचा आणि तो मोबदला तयार आहे. पण बाबू धांगडाचं म्हणणं असं आहे की मला पूर्ण एक पॉईंट न नाईन पॉईंट चौवेचाळीस हेक्टराचा मोबदला द्या. मला असं वाटतं यामध्ये मी संपूर्ण या प्रकरणाचा तपास केला आहे. अजून जर तुम्हाला असं वाटतं की अश्विनी ठक्करनी या आदिवासी बाबू धांगडाला फसवला आहे असं वाटतं तुम्हाला, कारण तुम्हाला जास्त माहिती आहे, तर तुम्ही मला पुरावे द्या की आदिवासी जमिनीचं हस्तांतरण करताना किंवा जमीन विक्री करताना यामध्ये काही गैरव्यवहार झाला का? जर झाला असेल तर पूर्ण पैसे एक पॉईंट झिरो नऊ यांना मिळेल धांगडाला, नाही झाला असेल तर मग त्या ठिकाणी दोनशे सत्तावन्न बटे एकचे पैसे धांगडाला मिळतील, दोनशे सत्तावन्न बटे दोनचे पैसे अश्विनी ठक्करला मिळतील. हा या ठिकाणचा मूळ प्रश्न आहे. आणि तिसरी जी आपण जी जास्तीची माहिती दिली आहे त्याबद्दलची एक वेगळी बैठक मी आपल्याकडे आपल्या माझ्या दालनात वेगळी बैठक लावतो.